Gondia railway स्टेशनवर ट्रेन क्रमांक दोन दोन आठ नऊ चार हावडा साईनगर शिर्डी एक्सप्रेस रेल्वे स्थानकावर फलाट क्रमांक तीन वर आली आणि सदर ट्रेन निघाली असता ट बी पाच मध्ये प्रवास करणाऱ्या एका प्रवाशाने चालत्या ट्रेनमधून उडी मारली. सदर प्रवासी प्लॅटफॉर्मवर पडला आणि तो प्लॅटफॉर्म आणि चालत्या ट्रेनमधून गॅपमध्ये जाऊन ट्रेनला धडकून अनपेक्षित घटनेचा बळी ठरणार होता. मात्र रेल्वे स्टेशनवर उपस्थित असलेल्या आरपीएफ महिला जवानांनी प्रसंगावधान दाखवत त्यांनी तत्परतेने त्यांना बाहेर ओढले आणि प्रदीप सिंहा याला सुखरूप बाहेर काढले. अधिक चौकशी केली असता असे आढळून आले की ट्रेन गोंदिया स्थानकावर आल्यानंतर प्रवाशाला आपले गोंदिया स्थानक आल्याचे समजलेच नाही. त्यामुळे तो ट्रेनमधून खाली उतरला नाही. मात्र ट्रेन पुढे सरकताच प्रवाशाने अचानक उडी मारली. घाबरून चालत्या ट्रेनमधून बाहेर पडला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. आरपीएफ जवानांनी केलेल्या या कार्याबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. Sunil Kawale, the sting operation news, Gondia.